छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये गंगापूर खुलताबाद तालुक्यात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आली आहे. काही ठिकाणी प्रतिमेचं तर काही ठिकाणी महाराजांच्या पुतळ्याचे हार घालून पूजन करण्यात आलं आहे. वेरुळ येथे जगद्गुरू स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि संकल्पनेतून शहाजीराजे स्मारक समिती शहाजीराजे गडी येथे छत्रपती शिवाजी महाराज आणि शहाजीराजे यांच्या पुतळ्याचे जगद्गुरू श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या हस्ते हार घालून पूजन करण्यात आले. वेरुळ गावातून शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची आणि परमपूज्य शांतिगिरी महाराज यांची रथातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी जय बाबाजी भक्त परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी अर्थ राज्यमंत्री भागवत कराड, पुराण तत्व विभागाचे डंगसाहेब दीपक राजपूत यांची प्रमुख उपस्थिती, तर जय बाबाजी भक्त परिवाराचे प्रसिद्धी प्रमुख राजेंद्र पवार, पुंजाराम गांगुर्डे, संजूभाऊ शेलार, जगन्नाथ काळे यांना, धरमसिंग बिंबरोट, विलास काळे पाटील, झेलसिंग बिंबरोट, शालेय समिती अध्यक्ष योगेश काळे, मुख्याध्यापक मोरे सर, मुख्याध्यापक Kawale Salunke sir, Pradeep Pagare sir, Bhalerao sir, Nehru Jarwal, Dilip Kale आदींची प्रमुख उपस्थिती होती.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरा करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई व त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय जिजाऊ.
आणि आमच्या विभागाच्या सहाय्यक संचालक जया वाहने मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली या गडीचं शास्त्रोक्त पद्धतीनं जे जतनविषयक दुरुस्ती काम आहे ते सध्या सुरू आहे. ज्या परिसरामध्ये आपण वावरलो ते म्हणजे मालोजीराजे भोसले गडी. आणि पुढं आपण पाहतो की इथं तीन विषय आहेत. एक पाठीमागं आहे ती मालोजीराजे भोसले गडी. आपण ज्या परिसरामध्ये थांबलोय ते म्हणजे शहाजीराजे भोसले यांचं स्मारक. शहाजीराजे भोसलेचा इतिहास आपल्याला ज्ञात असणं अपेक्षित आहे, कारण की शहाजीराजे भोसले आणि जिजाऊ यांच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि पुढं त्यांनी स्वराज्याची निर्मिती केली, ही सर्व आपल्याला ज्ञात आहे. पण ज्या शहाजीराजे भोसले आणि जिजाऊने स्वराज्य निर्माण करण्याचं स्वप्न अंगी बाळगलं आणि स्वराज्य निर्मितीसाठी एक आपला छत्रपती शिवाजी महाराजांना तयार केलं, याची पार्श्वभूमी जी आहे ती अगदी मालोजीराजे भोसले आणि शहाजीराजे भोसले यांच्यापासूनची आहे. शहाजीराजे भोसले सतत निजामशाही असेल, आदिलशाही असेल, या सरदारा या शाहीमध्ये असतानाही एक आपलं स्वतंत्र राज्य असलं पाहिजे, एक स्वराज्य असलं पाहिजे हे स्वप्न उराशी बाळगून सतत झगडले. या इथूनच पुढे अहमदनगर नावाचं आपल्या सर्वांना माहीत आहे शहर आहे. या ठिकाणी सोळाशे चोवीसला भातवडी नावाचं एक गाव आहे, त्या ठिकाणी भातवडीची लढाई झाली. ती भातवडीची लढाई दख्खनच्या इतिहासामध्ये एक सुवर्ण अक्षरानं लिहिलं गेलेलं पान आहे. कारण की या भातवडीच्या लढाईमध्ये निजामशाहीकडनं शहाजीराजे भोसले आणि मलिक अंबर हे लढले आणि याच लढाईमध्ये शहाजीराजे भोसले यांना मोठा विजय प्राप्त झाला आणि यामुळं या ठिकाणी खऱ्या अर्थाने सोळाशे चोवीसला शहाजी पर्वांची सुरुवात झाली. दख्खनच्या राजकारणामध्ये शहाजी महाराजांचा सोळाशे चोवीसला जो उगम झाला, पुढं छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसला झाला आणि त्यावेळेस कर्नाटक मोहिमेमध्ये असणारे शहाजीराजे आणि जिजाऊ यांनी या स्वराज्याच्या पायाभरणीचा जो संकल्प केला ते पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी पूर्ण केला. पण हे करत असताना शहाजीराजे भोसले कर्नाटक मोहिमेवर असतानाही देखील त्यांनी स्वराज्याची जी पायाभरणी केली ती इतिहासात अतिशय महत्त्वपूर्ण अशी घटना त्या ठिकाणी आहे. कर्नाटकमध्ये असताना शहाजीराजे भोसले हे दरबार भरवणे असेल, न्यायनिवाडे करणं असेल, जरी ते निजामशाहीचे सरदार असले तरी एक स्वतंत्र राजाप्रमाणे वावरत होते आणि कारभार करत होते. या प्रसंगी त्यांना निजामशाही असेल, आदिलशाही असेल, स्वकीय सरदार असतील यांच्याकडनं विरोध झाला, पण हा विरोध झुगारून त्यांनी एक स्वराज्याची पायाभरणी केली. ती अतिशय महत्त्वपूर्ण अशी घटना आहे. पुढे जिजाऊ आणि शिवाजी महाराज यांना पुण्याच्या जागिरीत पाठवलं, हेही शहाजीराजे भोसले यांचं योगदान आहे. कारण की इकडं पुणे जागिरीमध्ये जिजाऊ आणि शिवाजी महाराज आणि कर्नाटकमधून शहाजीराजे भोसले यांनी स्वराज्याची पायाभरणी ती केलेली आपल्याला दिसून येते. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्या मावळ्यांना, आपल्या सवंगड्याला सोबत घेऊन स्वराज्याचं जे स्वप्न पाहिलं होतं आपल्या आई आणि वडिलांनी, त्या स्वप्नाची पूर्तता करण्यासाठी सतत प्रयत्न केलेले आपल्याला दिसून येतात. सुरुवातीला निजामशाहीमधला एक एक गड एक एक गड घेण्याचा प्रयत्न आपल्या सवंगड्यासोबत त्यांनी केला आणि ते घेत असताना त्यांचं नियोजन, त्यांची रणनीती ह्या सगळ्या गोष्टी आपण विचारात घेणं अपेक्षित आहे. विशेषतः कर्नाटक मोहिमेमध्ये असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिक्षणासाठी उत्तम व्यवस्था जे आहे ते शहाजीराजे भोसले भारत या साधनामध्ये आम्हाला उपलब्ध होतो. शहाजीराजे भोसले यांनी कार्याचं वर्णन आम्हाला शुभ शिवभारतामध्ये मिळतं. ज्यावेळेस शिक्षक त्यांना आपला पहिला वर्ग सांगत त्यावेळेस जे आहे छत्रपती शिवाजी महाराज त्यांचा पुढचा वर्ग ते म्हणून दाखवत असेल. म्हणजे याचा अर्थ लक्षात घ्या की छत्रपती शिवाजी महाराजांची कुशाग्र बुद्धी किती होती आणि ज्यांच्या त्या ठिकाणी करून घेत होत्या. या.
शिवाजी महाराजांचे वडील स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले यांचा जन्म इथला.
त्यांचे वडील मालोजीराजे भोसले, त्यांचा जन्म बाबाजी इथला गडीतला. त्यांचे वडील बाबाजीराजे भोसले, त्यांचा जन्म या गडीतला. त्यांचे बंधू विठोजीराजे असतील, विठोजीराजेंचे सर्व पुत्र असतील. कारण मला वाटतं माझ्यापेक्षा पुढच्या पाच ते सात मिनिटात या गडीचं महत्त्व काय, बाबाजी जागे जागेचं महिमा जसं आपण नेहमी सांगत असतात त्याप्रमाणे कामाजी डक ज्यांनी खऱ्या अर्थाने एक इतिहास तज्ज्ञ आहे त्याला सांगतील. पण त्या विषयात मी जाण्यापेक्षा ही अशी ऐतिहासिक भूमी आहे आणि जय बाबाजी भक्त परिवाराच्या दृष्टीने परमपूज्य बाबाजींनी बिसा मंत्राची साधना ज्या घृष्णेश्वराच्या पायथ्याशी केली, या ठिकाणची जागा निवडण्यामागं अजून एक कारण बाबाजीचं होतं, ती म्हणजे छत्रपती शिवरायांची मूळ असलेली भोसले घराण्याची भूमी. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे का आपल्या सर्व आश्रम परिसरामध्ये असेल, या वेरूळच्या परिसरामध्ये असेल, त्यांचे पूर्वज असलेले तीन समाधी या ठिकाणी आहे आणि अतिशय त्या ठिकाणी दुर्लक्षित आहे. वेळोवेळी बाबाजींनी, मला वाटतं पालकमंत्री त्यावेळेस बाळासाहेब थोरात होते, आपण स्वतः बाबाजी त्यांना पत्र दिलं होतं की आमच्या ताब्यात द्या. म्हणजे वेळोवेळी आपल्याकडून पाठपुरावा झालेला आहे, शासन दरबारी इथली व्यथा मांडल्या गेलेली आहे, पण हे कुठल्याही प्रकारचं त्याला प्रतिसाद नसल्यामुळं आणि कुठंतरी बाबाजींना जगद्गुरू झाल्यानंतर असं वाटलं का या ठिकाणी शिवजयंती शिवरायांच्या आजोळामध्ये भोसले घराण्याचा उगम ज्या ठिकाणी झाला आहे त्या ठिकाणी मोठ्या थाटामाटामध्ये आपण केली पाहिजे. आणि ते करत असताना पहिलं वर्ष आहे आणि काकांनी सांगितलं दोन किंवा तीन दिवसात झालेले नियोजन आहे, नाही तर जय बाबाजी भक्त परिवाराचा कार्यक्रम म्हटल्यानंतर सर्वांना माहिती तो कार्यक्रम कसा असतो, पण हा जागे जागेचा महिमा आहे. सुरुवात होणंही गरजेची होती, म्हणून आपण सर्वांनी जर बघितलं असेल प्रथम.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी धरमसिंग मिंगलोट, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.